क्वालिटी काढली दादांनी, पूर्ण प्युअर माल आहे हा.
अरे बकरा बकरा बकरा.
याच्या व्हिडिओ मध्ये शेळ्या होत्या आका दादा, एका मालकाच्या आठ शेळ्या घेतल्या माझ्या दादाने, आठ शेळ्या माझ्या वडिलांनी जागेवर.
या हां हो
या शेळ्या त्या दिवशी वल्ल्या होऊन गेलेल्या होत्या ज्या दिवशी आपण तिथं खरेदी केली त्या दिवशी.
हो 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 ना हो ना
तुम्हाला बोललो पण होतो मी, तुम्हाला व्हिडिओ टाकलाय, तिथं पाणी चालू आहे म्हणतं.
बरोबर
आता शेळ्या सुक्या आहे ना, अजून शेळ्या भुक्या आहे.
बरोबर.
ती गाडी रात्री तीन वाजता आली. जेव्हा शेळ्या चढतील, दोन दिवस आराम करतील शेळ्या ना, ज्या दिवशी तोलावर तीस तीस हजार रुपये किमतीत शेळ्या तयार होणार आहे.
हो.
हे पाहिलं म्हणतं प्युअर भावनगर क्वालिटी. ही गोलवार या दोनच गेले, एका जणाच्या दोनच गेलो त्या. या सात आठ शेळीमधल्या शेळ्या पहा वस्तू क्वालिटी म्हणजे एक
इंच एडे नव्हता टाकेल आता आठ
हम्म, हो
नंबर बाशिंग मान शेळ्या पाहून घ्यायची.
रात्रीचा सौदा आला तो.
ही बोर खाऊ राहील ती. तुम्ही बोलले की काय माप आहे शेळीला, बघा माप.
हो हो हो.
याला म्हणते भावनगरचा घोडा. एक नंबर टेळी फिट क्वालिटी पेडा माल आहे नुसता.
ते तीनच घेतले त्या आकाश एका जण.
अकरा शेळींचा सौदा चालू आहे आकाश दादा.
अकरा शेळींचा. मित्रांनो आता ते दादा आले कुठून, लय लांबून आले ते दादा.
बोला बोला राजू बोला. हा
कुठून आले?
लय लांबून आलो मी.
गाव कुठलं?
अं, अहेरी, गडचिरोली जिल्हा.
गडचिरोली जिल्हा. बरं
आपल्या नावावर आले आकाश दादा ते.
मित्रांनो, ते आहेत गडचिरोलीचे, पण ती तेलुगू भाषा बोलताय केव्हापासून, आपल्यासारखं काही समजत नाही ती भाषा, पण त्यांचा सौदा चालू आहे.
काढा नोट, काढा मोठी नोट काढा.
आता विषय असा आहे,
नोट काढलंच नाही तुमच्या कसं नोट.
हा बरं आता बोलू का एक शब्द?
सौदा जवळ आहे.
मान ठेवशाल का काही?
नको बोलू, नको बोल, नको बोलू, त्याच्या काहीच नको बोलू.
शंभर शंभर वर प्रेमाने घ्यायचे फक्त.
नाही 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 नाही
आणि
नाही नाही नाही.
नाही
द्या.
काढ पैसे, आणि काढ पैसे दिले जा.
बिलकुल बिलकुल नाही.
जय मा खोडियार, जय बाळू मामा.
चप्पल काढा, पाया पडून.
बाळू मामाच्या आशीर्वादाने बहुनी केली फक्त आकाश दादा.
मार नका, मार नका, मार नका, मार नका,
चालेल.
फक्त
मार
क- कसे एकूण
एकोणावीस हजार रुपयांनी दिल्या.
अरे काल चप्पल दे नको.
चप्पल काढून पाया पडा घेतले.
नुमुक मागो नुमुक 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 नुमुक
तुम्ही पाया पडून घ्या.
चल चल घे.
नाही नाही तुमुक नुमुक
बाळू मामाचं नाव घ्या आणि मनमोकळेपणाने बहुनी केली आकाश दादा फक्त बाळू मामांच्या आशीर्वादाने. एकदम टेरी फिट माल दिलाय त्यांना, प्युअर भावनगर क्वालिटीच्या.
झाले मित्रांनो बोनी. सकाळी तीन वाजता गाडी आली होती, तीन वाजता गाडी.
एक नंबर शेळ्या उपाशी
जा भाई तिकून जा, अरे तिकून जाय तू, आता समजणार नाही व्हिडिओ मध्ये गेले असं,
नाही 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 नाही
अरे इकडे ये ना.
हे बा शेळ्या बा फक्त एकदम एक नंबर शेळ्या दिलाय.
समजणार नाही व्हिडिओ मध्ये गेले तू असं. कुठलं गाव प्रॉपर सांगा, एकदम व्यवस्थित समजा.
अहेरी,
रापर हा एक मिनिट. रापर गडचिरोली डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्रामध्ये गडचिरोली डिस्ट्रिक्ट आणि हां
हां हां तहसील,
तहसील अहेरी,
तहसील अहेरी, प्रॉपर अहेरी, सगळं अहेरी.
हां हां सगळं आहे रे.
हां हां
मुक्काम पोस्ट तहसील अहेरी, जिल्हा गडचिरोली.
बरं, काय नाव तुमचं घेणाऱ्यांचं?
चेतन.
चेतन सदाशिव बिटपल्लीवार.
बरं, कसे घेतले आता या?
ही एकोणीस घेतलेली,
एकोणीस हजार घेतले. किती किलोमीटर तुम्ही आता आले?
सातशे किलोमीटर.
सातशे किलोमीटर आले. तर मित्रांनो सातशे किलोमीटरवरून आले. आता यांना गाडीतून लावून द्यायची.
क्वालिटी बघ आकाश दादा, त्याला क्वालिटी पसंत झाली.
आकाश दादा प्युअर भावनगर क्वालिटी दिली.
हो,
होणार आहे बकऱ्या पुढं अशा दादा घे बकऱ्या खाली घे, बकऱ्या खाली घे जरा वर बकऱ्या पुढं.
हो, एक नंबर क्वालिटी आणि त्यांच्या मनासारखे शेळ्या दिल्या डायरेक्ट. एक तेरा राहून देणार रे. सोड मोकळा सोडून दे, मोकळा मोकळा सोड.
मोकळा सोड, मोकळा सोड बकऱ्या, मोकळा सोड.
तीन जण आलेले मित्रांनो ते. हे बघा शेळ्या बघा,
बस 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 बस.
हा बकऱ्या पूर्ण डबल अगदी माप आहे आकाश दादा, एक नंबर क्वालिटी दिली दादानी.
बघा शेळ्या. हो,
चल कर पैसे कर कर.
हे बघा बघा शेळ्या, हे बघा या म्हशी त्यांना एकोणवीस हजार पर्यंत दिले, कारण की ते लय लांबून आले, त्या भागात शेळ्या गेल्या नव्हत्या. सगळ्या भागात शेळ्या गेल्या, फक्त गडचिरोली भागात शेळ्या गेल्या नव्हत्या. हे बघा बोकड.
एक काम कर, पस्तीस हजार रुपये
तुम्ही काय सांग
सदतीस हजार बोलले त्याला.
सदतीस.
पस्तीस आणि ते जाऊ द्या आपल्या घरच्या माणसं जोरच.
हा, एकच गोष्ट, दोन गोष्ट बोला असं तडक
हा
बच्चे भारी आहे ना,
पडक.
जवळ त्या पद्धत. चल तू बी बोल एक शब्द, जवळ जवळ बोल, जवळ.
बच्चा पाय ना बाई
तुला नाराज नाही करणार वस्तू देईन. गोलवर चार दात बच्चा आहे ते, बच्चा केवढा आहे?
बच्चा हाईट काय हाईट पाय ना हाईटचा पाय धरे
लंब लचक बच्चा आहे ते, काय हलकं बच्चा आहे का?
बहुत सांगितलं ना, सांगितलं जास्त ना बाबांना जास्त सांगितलं त्यांना.
हा काय
हा तू बोल ना भैया, आता त्यांना सांगू दे.
तू बोल ना.
हा तू सांग.
लास्ट चोवीस हजार.
बर तुम्ही बोला हो, द्या ठेपा द्या ते.
घ्यायचं का तुला?
हो, घ्यायचंच आहे मला.
एकदा बोलतो मी, फिरून बोलणार नाही, बरोबर का?
हा हा,
एकदा बोलतो तुला. हो पस्तीस बोलला ना तुला, जाय ते तीस हजार रुपयाला द्यायचा.
थांबा, त्याच्या त्याच्या भाऊजीला बोलून घेऊ द्या.
एकतीस आणि एकतीस नका करू,
त्याच्या भाऊजी अजून नंतर म्हणेल तुम्ही बोललो
नाही, जाऊ
या तुम्ही इकडे या,
नाही. त्याच्या भाऊजीला बोलून घेऊ द्या.
दे जाऊ दे जाऊ दे
नंतर तुम्ही तुम्ही बी या
बोललो नाही.
हा कसं आहे अजून त्यांचा त्या भाऊजी म्हणेल अं, मी बोललो आणि काय झालं.
सौद्याला, नंतर तुम्ही म्हणता अजून
मी आता याच्यामध्ये मी नाही बोलणार.
हा
नाही, जाऊ दे, जास्त बोललो
मागे हटलो म्हणजे हटलो.
एकतीस हजार दे.
नाही नाही
हो शेठ, हो थांब.
तुझी आहे ती माझी नाही, तुझी
नाही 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 मागे.
आग्रा.
हो भैया त्यांना सांगू दे, तीस पस्तीस सांगू दे, तू चोवीस
फक्त बोकड आहे ना, एक नंबर
बच्चे भारी आहे बरं.
म्हणलाय. ऐकून घे, तू चोवीस म्हणलाय.
फक्त बच्च्याला गहू लाव तू एक महिना फक्त.
हो शेठ, मी एक शब्द बोलतो फक्त, सकाळी सकाळी बोलणी टाइम आहे.
हा
पंचवीस हजारला बोकड दिला,
नाही
पंचवीस ला काय पुरतं
जा पंचवीस लागे.
हा, देऊन दे
पंचवीस ला काय आका
जाऊ द्या
देऊन दे.
दादा कुठं
जाऊ द्या, लांब आले. अकरा शेळ्या घेतल्या, अकरा शेळ्या घेतल्या, जाऊ द्या, अकरा शेळ्या घेतल्या,
घेतल्या.
मग एवढे घेतलं ना मी ना,
तो अकरा शेळ्या घेतल्या, लय लांबून आलाय कस्टमर.
द्या जय बाळू मामा दादा, बाळू मामाच्या आशीर्वादाने द्यायचं आहे फक्त बस.
एवढं घेतलं म्हणजे काय लई घेतलं.
जाऊ द्या.
आका दादा भाऊने करायची फक्त सक सकाळी भाऊला नाराज नाही करायचा.
याला काय करतो घरी गेल्यावर आपली मिशन येते
लय लांबून आलाय तो, लय लांबून आलाय.
मित्रांनो तो शेठ तीस हजारावरती होते, तो भाऊ
हो
पोंगा लावून आहे ना,
चोवीस वरती होता. मी फक्त हजार रुपये वाढवला, पंचवीसलाच होता, करून दिला तो.
थोडा बोकड्या जरासा पुढं दादू, बोकड्या वाढणं थोडा पुढं. पाका दादा बोकड एक नंबर लंब लचक बसतोय.
हो
इकडे इकडे वर पुढं. चारच दात आहे बरं काका दादा, चारच दात बसतोय.
हा
ते गव्हाचं पीठ टाक,
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे.
आवाजच भेट ना. हा का बाजरी बिजरी म्हणतात.
बाजरी नाही,
मित्रांनो तिथं तो शेळीमध्ये होता भरपूर.
ज्वारी गहू
आता यांच्यापाशी जर गेला ना अजून लय तयार बनायचा तो बोकड, फक्त त्याचं स्ट्रक्चर बघ, हाईट कुठं चालली.
आहे बेटा बोलते दादा त्याला
ठीक मित्रांनो, आता थोडा शेळ्या चरायला चालल्या, शेळ्या चरायला चालल्या आता.
तू बकरी
आता यांनी ज्या शेळ्या घेतल्या त्यांना पण सांगितलं थोड्या शेळ्या चरू द्या, गाडी रात्री आली त्या कारणाने. आता शेळ्या अं, थोड्या चरतील, पाणी पितील, मग दुपारून थोडा एक दीड घंट्यामध्ये आरामात भरतील.
पहिला गाडी
मित्रांनो, बारीक बारीक पावसाला सुरुवात झाली. शेळ्या पण ओल्या झाल्या दिसतात आता. टोटल किती केल्या?
या दहा दिला आकाश दादा त्यांना.
दहा दिल्या का?
हा.
बरं, कुठलं गाव माऊली? फलटण. कशा घेतल्या?
अठरा हजार.
अठरा हजाराने. मित्रांनो, अठरा हजाराने.
दहा न दिले अठरा हजार प्रमाणे.
भावनगर क्वालिटी दिली आका दादा, भावनगर क्वालिटी.
हो हो.
आकाश दादा एकदम छोटी शिंगडी आणि एक नंबर क्वालिटी दिली, टॉप क्वालिटी. हिला म्हणता भावनगरची क्वालिटी. पाहून घ्या हे बा, एक नंबर वस्तू दिली दादांना.
हे बघा मित्रांनो. हो हो हो
हे बा इकडे बघा, साईड म्हणजे साईड आहे बकरीला एक नंबर वस्तू आहे बा.
बरोबर.
पूर्ण माप पाहून घ्या, पूर्ण कवळा माल आहे हे बा वस्तू. एक नंबर क्वालिटीची शेळ्या आकाश दादा हे बा.
हे बघा,
हे बा
टो
पाणी चालू आहे आका दादा.
बा डबल हट्टी माल आहे आकाश दादा.
टोटल दहा शेळ्या घेतल्या. हो
पाणी चालू आहे आता, शेळ्या वल्ल्या झालाय.
बरोबर.
हो,
या कशा एका जणांनी घेतल्या का?
दोघा ठिकाणी
दोघा तिघांनी घेतल्या?
दोन तीन जण मिळून एक पट्टी मध्ये सौदा केला त्यांनी.
पट्टीमध्ये सौदा केला.
हो,
टोट फ- फलटण ना?
फलटणहून आले ते, अठरा हजार प्रमाणे शेळ्या दिल्या त्यांना.
हो हो
नाद करायचा नाही आकाश दादा, भावनगर क्वालिटीचा नाद नाही करायचा. एक नंबर क्वालिटी पाहून घ्या, छोटी शिंगडी, एक नंबर वस्तू.
हो बरोबर. हे बघा.
कस्टमर पुन्हा पुन्हा यायला पाहिजे असा माल आणावा लागतो आकाश दादा. आता दुसऱ्यांदा आले दादा ते,
दुसऱ्यांदा आलं बरं का ते.
हो हो.
मागच्या वर्षी सुद्धा हे पुन्हा आले होते. बा विचारून घ्या ना, हे आले होते मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी आलते का? बरं, हे बघा. चालतं, ठीक आहे भाऊ. क्वालिटी चांगली वाटली? हो.
एक नंबर क्वालिटी दिली आकाश दादा त्यांना आपण. चला घ्या.
बघा, टाकणं चालू आहे. भाऊ मोबाईल.
आणि ती नऊ
दहा शेळ्या केल्या मित्रांनो यांनी.
ही नववी आका दादा, ही दहावी.
हो.
हळू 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 हळू.
कुठला हिला कुठला
बरोबर पुढं
म्हशीच्या म्हशी शेळ्या दिल्या दादा आकाश दादा. एक नंबर क्वालिटी दिली, प्युअर भावनगर क्वालिटी दादांना.
हा
वीस हजार प्रमाणे शेळ्या दिल्या, सहा शेळ्या दिल्या, एक नंबर क्वालिटी दिली. ही दोन बच्चावाली एक आता बच्चे पाजल्या, दोन बच्चे येईल.
सगळ्याच करा ना आड्या हंगाशा.
ती जाण्याला बकरी आण.
दादू तू चढा फटाफट, ते कुठं चाललं नाही यावर.
यो. नाही रे, पाच बसतील करते तर.
झालं.
बस लाव ते बघ. काही पुढं कर तिचा पाय.
चल घे पुढे घे. उपसाट.
सर उचल मामा.
द्या मध्ये ते सोडून तुला द्या सोडून.
चल घ्या ती लाल घ्या.
इकडे दार लावा, दार लावून घ्या ना. पाय लावा, दार लावा. हे पोत्यांची काही गरज नाही. पाय पाय संगत
येऊ द्या ना व्हिडिओ मध्ये काय होतं.
लागला का दर्जा? जाऊ द्या.
किरण दादा आल्या सहा शेळ्या.
हा बनेलो काय रे.
कुठे चालल्या आता शेळ्या?
शेळ्या झरेकाठीच चालले आता.
कुठं?
झरेकाठी लोणी, आपले विखे साहेबांचं गाव, सुजिदांच्या गावाला चालले.
लोणी, विखे साहेबांच्या गावाला, सुजित दादांच्या गावाला. कस काय वाटली क्वालिटी तुम्हाला?
एक नंबर.
किती शेळ्या घेतल्या तुम्ही आता?
आम्ही आता सात घेतले,
सात. काय भावाने घेतल्या?
त्या बावीसच्या भावाने घेतले.
बावीस हजाराने घेतल्या.
हा
चाल ओके, जाऊ द्या.
चला येऊ का?
ही बाई गाडी आणली आकाशाला त्यांनी. <laughs> जाऊ द्या.
आकाश दादा एकोणीस पाचशेला दिली या दादांना बकरी. आपल्या नावावर आले, आपल्या शेतीपाशी त्यांचे मामा राहतात कोतगाव जवळ धरणापाशी, त्यांचा भासा आहे काशीनाथ मामाचा भासा आहे.
दादा कुठले तुम्ही? बाबा राहणारे कुठले?
टाकळी तालुका चाळीसगाव.
टाकळीचे का? शिरसगाव टाकळी. हा हा हा.
आपल्या शेतापाशी काशीनाथ मामा राहता ना,
व्हिडिओ पाहून आले का तुम्ही?
हो, शेळी चांगली वाटली.
कस काय वाटली शेळी तुम्हाला? एक नंबर क्वालिटी भेटली ना? प्युअर भावनगर क्वालिटी शेळी. आठच दिवसात जण आकाश दादा वटरे बकरी पुढं. आठ दिवसात शेळी तोलावर आली. पाहून घ्या शेळी, कासदाव शेळीचा.
क्वालिटी पाहा तिची क्वालिटी.
हिला मध्ये प्युअर भावनगर क्वालिटी, एक नंबर सोनं आहे. पाहून घ्या वस्तू, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आकाश दादा आपल्या चाळीसगाव तालुक्यामधलेच येते दादा. ते एकच शेळी घ्यायची होती त्यांना.
आम्ही गाडी बघतो, रिक्षा. खाली खाली आता ना नाही आमच्या गावात गाडी बघ. इथे येईल की गाव. हा बस.
एकोणीस एकोणीस पाचशे आकाश दादा भाषेला दिली ती. त्यांचा भासा काय काशीनाथ भाऊचा माझा भासा काय.
बकरी आवडली ना?
बकरी फक्त बाबांनी काढली ती, बाबा जाणकार आहे त्याच्या म्हणले. हो
आकाश दादा तेल टाकलं तरी निथरून जाईल अशी क्वालिटी शेळीला. एक नंबर वस्तू पाहून घ्या एवढ्या शेळींमध्ये एक नंबर.
पाहिलं का दादा?
ती बा चालली.
मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली, तुम्ही बघू शकता शेळ्या पण वल्ल्या झालेल्या आहेत. आता भाऊला एक शेळी घेतलेली. भाऊ कुठलं गाव?
शिरसगाव टाकळी.
शिरसगाव टाकळी. केवढ्यात घेतली?
साडे एकोणवीस.
साडे एकोणीस घेतली. हे बघा. चालेल, ठीक आहे, जाऊ द्या.
जाऊ दे. ती कुदी मारत कुदी मारत नाही.
त्या दाडा पोराला बोला वर उभा राहायला.
भैया, तू इकडे ना, इकडे वर होय ना.
तू जाय वर जाय, तू वर उभा.
बा, तू जा भैया.
वर धरून.
तू काय धरून काय ला, पला, नार चालणार रे.
संजय चढव. संजय किती हात लाव.
धरा बघा धरणा.
संजय बकरी
उचललीला कुठून उचल. ते अवका करू आले धरणा.
बकऱ्या उचलाव नाही राहिला आकाश दादा.
अरे हा कुठे फिरतोय पण हा उचल.
बकऱ्या उचलाव नाही म्हशीच्या म्हशी बकऱ्या दिल्या त्यांना प्युअर भावनगर क्वालिटी.
उचल. चल.
ताकद लागू राहिली बकरीला उचलावला.
ये. तीन तीन जण उचलू राहिले.
म्हशी बकऱ्या म्हशी
कशी कशी
भावनगर क्वालिटीच्या म्हशी म्हणते
घे हिला. का दादा क्वालिटी.
हो, हे बघा सम संजू माप बघू दे.
हा माप फरक ना संजय पा वस्तू
संजू बाजूला बाहेर
हो
डबल हड्डी निसती डबल हड्डी भावनगर क्वालिटी नाद नाही करायचा.
बरोबर.
ही बी घ्या. आ, ही बी जा संजय खाली खाली
पाच झाला पाच झाला ना रे? ठीक आहे. हे बघ आकाश दादा वस्तू
का दादा मा
हो
हा वस्तू शेळ्या वल्ल्या झाल्या तरी रोनक पाहून घ्या शेळींना क्वालिटी.
तरी पण बघा. बरोबर.
चला उचल.
पाणी चालू आहे वरून.
हं? <laughs>
उचला बी नाही झाला.
काय उचल मी कशी भरली असेल गाडी.
मग
किती झाले भाऊ?
हा.
सात सात.
तिथे त्याला पोझिशन असते जागेवर अजून का हो शेठ, जागेवर त्याला पोझिशन असते शेठची.
एक नंबर होता आका दादा,
हा
हे बा चेहरापट्टी चेहरापट्टी क्वालिटी
एक नंबर. नाद नाही करता भावनगर जंगलचा.
हो
नुसती सुंदरता देखण्या रूपाची म्हणते हिला भावनगरची क्वालिटी.
ना.
हा
आठ. हे बा पाहून घ्या तांबडी शेळी एक नंबर वस्तू आहे. नऊ. चला घ्या. घ्या दहा दहा एक बकरी आणा तिकून.
अजून एक पाय रे, अजून एक आण.
हे बा दहा
बाय.
अजून एक आहे
दहा.
मोठी वाली.
ही बारावी शेळी टाकली.
बारावी.
आता दहा टाकले. आपला अकराचा पहिला सौदा झाला होता. अकरावी शेळी तिकडे आहे आणि ही बारावी ते घेत आहे परत त्याच दामामध्ये.
हं नंतर घेतली हं, त्याच दामात घेतली.
अरे ती बकरी बोकड आका दादा हे बा बोकड दिलाय.
हा बोकड पण घेतला पंचवीस हजारला बोकड दिला आपण.
चार दात बच्चा आहे पाहून घ्या.
हो
एवढं बकरू आहे एक नंबर क्वालिटी आहे.
ये रे संजयला.
गोलवाड
बरोबर.
पहा का दादा
हो बारा शेळ्या आणि एक बोकड.
गोलवाड लय आवडलं भाऊला बोकड्या.
एक
बारा शेळ्याने एक बोकड.
हो हे पण बघा शेळी एकदम
हो शेळ्या चालल्या गडचिरोली
बोकडचा बाप आहे.
गडचिरोली.
साडेसातशे किलोमीटर चालल्या.
बरोबर.
हो दादा फक्त नावावर आलाय विचारून घ्या त्याला.
हो
एका फोनवर नुसता फोन लावला. परवा दिवशी का गाडी येऊ राहिली शुक्रवारी सकाळी, लगेच निघला गडी.
जेवढ्या काटावरून आल्या तेवढ्या वापिस तेवढ्या चालल्या कस्टमर.
हां
तेवढा चालल्या त्या परत.
बरोबर.
चला उचल रे.
मित्रांनो, जेवढ्या किलोमीटर आल्या त्या तेवढ्या किलोमीटर वापस चालल्या त्या, म्हणजे इकडे चालल्या या भागात, गडचिरोली भागात.
पाहून घ्या आकाश दादा वस्तू.
हो बघा ना. हो मग
बाराच्या बारा शेळ्या भाऊनी एक नंबर टॉप क्वालिटी निवडले.
बरोबर बरोबर.
हो, त्यांनी किंमत दिली पण वस्तू बी घेतली तशी आकाश दादा.
वस्तू घेतली काय दिसते वस्तू एकदम ओली ओली होऊन सुद्धा एवढी क्वालिटी दिसते माहिती का?
क्वालिटीचे पैसे आहे फक्त वस्तू. हो, वीस हजार बावीस हजारला किंमत नाही आहे, फक्त वस्तू द्यावा लागते कस्टमराला.
हां बरोबर.
हो,
गाड्या बघा, चालली ती गाडी.
जाऊ दे ना बकऱ्या तू तिकडं.
ही एक गाडी इथून लावून दिलेली आहे
जाऊ दे ना.
राजू बोला. काटे कुराड घे संजय, त्यामध्ये
मित्रांनो. ही आपल्या इथून लावलेली गाडी आहे. फक्त किती वीस हजारामध्ये साडेसातशे किलोमीटर गाडी जाणार आहे.
दावण कुठे दावण?
सातशे तीस किलोमीटर वीस हजारामध्ये गाडी जाणार आहे.
हॅलो,
इथून लावून दिलेली.
गेलं काय मेलता नीకేం చెప్పినా అవ్వ పైసలు కూడా त्याला भाडं विचारून घ्या.
हो ना, हो हो सांगितलं.
काय भाडं घेतलं कुठं काय?
भावेश भाऊ काय भाडं घेतलं? वीस हजार घेतलं. बरोबर.
वीस हजार मध्ये गडचिरोली चालली गाडी.
गडचिरोली चालली गाडी मित्रांनो. म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, साडेसातशे किलोमीटर चालली वीस हजारामध्ये.
आकाश दादा त्याला परवडत नाही, चालला तो.
नाही ना, फक्त आपल्या बकऱ्या दिल्या म्हणून या हिशोबाने.
हा, त्याचं म्हणणं होतं मला कमीत कमी बावीस ते तेवीस हजार रुपये पाहिजे होते.
हो बरोबर.
रुपये होईल आणि हिचे मी तुम्हाला चाळीस हजारला मागते दोघी जोडा.
अहो चाळीस ला मागू राहिला जोडा. तुम्ही ते सोडा, तुम्ही काय सांगितलं?
मी त्यांना एकोणपन्नास सांगितले.
एकोणपन्नास सांगितलं.
हा
अ पंचेचाळीस हजार रुपये देऊन टाका आणि जोडा.
बस हिशे संपवून टाक.
ते काय पालटपणा
जे बेचाळीस म्हणते चल नाही मग सत्तेचाळीस बी सांगतो नाही ना,
द्या द्या जाऊ द्या
शेठ
नाही
द्या बस झालं, जाऊ द्या द्या द्या
पाहुणे करा. माझ्या शब्दाला मान त्रेचाळीस हजार रुपयाच्या बकऱ्या द्या.
नाही ना सोनू
द्या
बाळू मामाचं नाव घ्या, त्रेचाळीस हजार.
नको बेचाळीस नाही ना
जय बाळू मामा. बघा द्या, लांबून आले कस्टमर, जाऊ द्या.
द्या जाऊ द्या द्या
त्रेचाळीसला काय पुरतं?
फक्त भरोशावर
द्या
हॅलो, त्रेचाळीसला काय पुरतं?
आले, आपल्या भरोशावर आले ते. द्या त्रेचाळीस
नाही द्या जाऊ द्या.
काय म्हणू?
हे तेवीसला नाही वीसला
हा जाऊ द्या.
भरोशावर आले फक्त.
म्हणजे एक
आकाश दादा भाऊला
हो
बावीस हजार रुपये आपण मोजून गेलो.
फक्त लाल कलरच्या शेळ्या घ्यायच्या होत्या.
हां
बावीस हजार देशा मोजला ते
भाऊ धरणगावरून स्पेशल गाडी घेऊन आलाय, ओमनी गाडी.
हा का?
फैजपूरला फैजपूरला अशा शाळेत तीस तीस हजारला एक त्या फैजपूरला तीस
मागच्या आठवड्यापासून फोन होता भाऊचा.
हो ना हो ना.
तेव्हा प्युअर भावनगर क्वालिटी काढली दादांनी.
तीस हजार.
हो
हे बघून घ्या, ही दुसऱ्या वेताची आहे आणि ही
हां
दरंगाचा छोट्याचा भाऊ आहे ना गुलाब,
तिसऱ्या वेताची.
हो.
एक नंबर क्वालिटी काढली,
इथे मायाला अशा अशा बकऱ्या एक तो तीसला आणि पंचवीसला एकटी.
केली फिट क्वालिटी, एक नंबर माल आहे.
बेचाळीस ठीक आहे ना.
त्रेचाळीस हा हे शब्द गेला होता.
त्रेचाळीस सांगत त्या.
मी त्रेचाळीसला व्यवहार केला.
नाही सांगितलं नाही मी तर मी तर
कुठलं गाव भैया?
नाव घ्या, यांचं नाव घ्या ना.
कुठलं गाव?
धरणगाव.
धरणगाव. कशा घेतल्या?
चांगला घेतला ना.
कवळ्या घेतल्या?
तेवढा त्रेचाळीस त्रेचाळीस हजार.
त्रेचाळीस हजार घेतल्या. ठीक आहे. शेळ्या कसं वाटल्या हो?
त्रेचाळीस हजारचा व्यवहार केला.
धरणगाव असं आहे आकाश दादा, धरणगावला असे कलरची बकरी फैजपूर साईडला तीस तीस पस्तीस पस्तीस हजारला एक ती.
हां हो
हो
हे बघा शेळ्या घेतल्या.
नावावर आल्या आकाश दादा.
हो ना.
व्यवहार भाऊनी जास्त आपल्याशी लप केली नाही, दोनच शब्दात व्यवहार केला, पण वस्तू पण आपण त्यांना देतोय.
न बरोबर.
ही शेळी बाई मी सकाळची विकून टाकली असती,
हो ना, हो ना.
ऑनलाईन मागवतो लोकांना बा बावीस हजार रुपयाने पाच शेळ्या.
फक्त या भाऊसाठी यांच्यासाठी फक्त शेळी राखून धरली आहे.
हं, हो हो.
नाही तर जे आपल्या गडचिरोलीवाल्यांना दिला का त्या मापात शेळी चालली होती, पण नाही दिली मी.
हां. हो ना, हो ना.
आणि ही पाड सुद्धा पलटणवाल्यांच्या मापात चालली होती, पण त्याचा विषय असा होता, मला लालच बकऱ्या घ्यायचे, लालच घ्यायचे अशा हिशोबाने ते आपण राखून धरले दोघं.
हो. बरोबर. बरं. हो.
असं
मित्रांनो, पाऊस झाला त्याच्यामुळे शेळ्या थोड्या ओल्या झालेल्या आहेत आणि मी पण, आम्ही सगळेजण ओले झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला बघा शेळींची जी चमक आहे तरी पण अजून पण तुम्हाला दिसते जे अं, पावसामुळे तरी शेळ्या थोड्या कमी दिसतात. पण जसं जेव्हा मी सकाळी पाहिल्या तेव्हा शेळ्या लय कडक होत्या एकदम. पण आज खूप पाऊस झाला इकडे, तुम्ही बघू शकता. म्हणून तुम्हाला तेवढं धावून बांधवण्यापुरता आपल्यापाशी टाईम नाही आहे. तरी पण तुम्हाला जी क्वालिटी, जे माप आहे तुम्हाला बघायला भेटेल. माप बघा, केवढं उंच पूर्ण माप आहे सगळं.
दादा टॉप क्वालिटी राहिली अजून जरा वस्तू आणते ते हे बघ, आण दादू त्या बकऱ्या.
हे बघा, ही क्वालिटी बघा. हे बघा, ठीक आहे ना, ठीक आहे.
दादू आण त्या बकऱ्या.
हे बघा आपण बघा,
होऊन द्या माप.
संख्या दोन मिनिटं त्या भाऊला धरायला लाव. इकडे पळ लवकर. त्या भाऊला धरायला लाव ना.
एक नंबर वस्तू राहिली अजून. अरे तू या इकडे राहू द्या, काही धरायची गरज नाही.
हे बघा माप बघा मित्रांनो, हे बघा,
बघा बघा दादा, माप तू क्वालिटी बकरी आणती काढायची. एवढी बकरी इकडे, आणती बकरी इकडे.
बघा शेळ्या बघा. हिला साईडला काढा, हिला तिकडं.
माप कसं आहे म्हशीच्या म्हशी आहे.
हे बघा माप.
पाहता दादा, माप म्हणजे माप राहिला अजून एक नंबर काठेवाडी घोडा.
हो, हे बघा माप. हो
वस्तू म्हणजे वस्तू राहिली.
बघा. सोनू भाऊ, टोटल शेळ्या किती होत्या?
टोटल शेळ्या गाडीमध्ये एकसष्ट आणि आपल्या मागच्या लॉट मधल्या सात आठ शेळ्या होत्या.
एकसष्ट. बरं, आज किती दिल्या आपण शेळ्या?
आज तरी गडचिरोलीवाल्यांना अकरा दिल त्या पहिलं, नंतर एक वाढवली बारा आणि बोकड तेरा तेरा आणि फलटणवाल्यांना दहा, तेवीस तेवीस आणि एक आम्ही शिरसगाव टाकली नाही तर आपलं चाळीसगाव तालुक्यातलं, तिथं दिली एक एकोणवीस हजार पाचशेला, ती चोवीस.
पहिला लाट. हां हां. तेरा, तेवीस. हां हां. बरोबर. हां.
आणि आता दोन धरणगाववाल्यांना दिल्या त्या सव्वीस आणि लोणीवाल्यांना सहा शेळ्या दिल्या मी, लोणीवाल्यांना सहा शेळ्या दिल्या.
सव्वीस. बरं, माझ्या येण्याच्या अगोदर का?
हा तुम्ही आणि येण्याच्या अगोदर तुम्ही तेव्हा तिकडे शूट करायला चालले होते, दुसरा व्हिडिओ शूट करायला गेलो तुम्हाला फोनला बुलेरोवाले बुलेरो गाडी घेऊन आले, त्यांना सहा दिल्या, चोवीस आणि सात तीस, तीस आणि दोन वेगळ्या विकल्या, पण त्यांची शूटिंग काही त्यांनी काढू दिली नाही.
बरं बरं, त्याच्यानंतर हां. हो हो हो. बरं बरं बरं. हं. हां हां.
आपण त्या शेळ्या विकल्या रांजणगाववाल्यांना समाधान त्यांना दोन शेळ्या त्यांना दिल्या, त्यांनी शूटिंग नाही काढू दिली त्याच्यात.
बरं बरं बरं. त्यांनी शूटिंग काढू दिली का?
एकदम टॉप क्वालिटी शेळ्या होत्या, पंचेचाळीस हजार रुपयाला दोन दिल्या त्यांना.
बरं, म्हणजे आज किती लागला आपला आकडा?
अं, बत्तीस, हा बत्तीस बत्तीस शेळ्या विकल्या.
बत्तीसचा आकडा लागला. क्या बात आहे मित्रांनो, बत्तीस शेळ्या विकल्यानंतर ही क्वालिटी बघा अजून.
त्यावेळी टॉप क्वालिटी अजून एवढे माप राहिले, अजून कमीत कमी पंधरा शेळ्या मोठ्या आहे अजून
विकल्यानंतर क्वालिटी बघा.
क्वालिटी बघा का दादा.
आपल्याकडे, पंधरा ते वीस शेळ्या माप एक नंबर
हां
माप एक शिक्का एक रोग.
होते.
बरोबर.
हे बघा
हा दादा, हे बा अजून एक नंबर माप राहिला आका दादा.
बघा अजून
सोडून द्या, सोडून द्या.
माप म्हणजे वस्तू नुसता डबल हड्डी माल आहे अजून आपल्याकडे, एक नंबर क्वालिटी.
हो हे काय
त्या नेमकं काय झालं, अं, आता एक दीड तासापासून पाणी चालू आहे.
हो बरोबर,
हो, त्याच्यामुळे त्या वल्ल्या होऊन गेल्या त्यामुळे.
काय खाल्लं पण नाही त्यांनी, सगळ्यात महत्वाचं
आणि आज अं, म्हणजे गाडी उतरली तसं काहीच खाल्लं नाही त्यांनी.
विषय नाही.
सकाळी घरून इकडे हाकलून आणल्या, रात्री गाडी आली, सकाळी ते कस्टमर घरी आले, तिथं एक दोन व्यवहार झाले, पुन्हा इकडे हाकलल्या.
हो बरोबर बरोबर.
अं, पाणी चालू होऊन गेलं इकडे आणलं, पाणी चालू आहे, पाणी
तर मित्रांनो पाऊस केव्हापासून पाऊस चालू, आता थोडा कुठं तरी मोकळा झाला तरी बारीक बारीक फवारे चालू. बघा कॅमेऱ्यावरती बसले तुम्हाला दिसतील, फवारे चालू आहे.
अच्छा, इकडे दादा हे बाय दुसऱ्या वेताची येतील तोलावरच्या.
हो
हे बाय दुसऱ्या वेताची तोलावरची अशा अशा शेळ्या
हे बघा ही दुसरी होती,
ही तोलावरची जाऊ, ही काही जाऊन रे, ही काही पाट ही बाई, काही पाट आहे बा तोलावरची, त्या जोड आहे ती.
हे बाय काळी
हे बघा.
ही बाय जाऊ ना. हे बा
हम्म
ही काय बाई, हिची चांगली उत्पन्न.
एक नंबर वस्तू आहे अजून. हे बा तोलावरच्या इकडे बा, हे बा हे बा इकडे बा तोलावरच्या आहे बा.
थांबा थांबा, ते सोड नका दोन मिनिटं. हो हे बघा,
एक
मांडीवरच्या शेळ्या आहे घालून आपल्याकडं.
त्या सोड नका थांबा. बरोबर.
हे बा
अजून म्हणजे कमीत कमी किती शाळा चांगला निघतो भारी, अजून भारी
हा अजून माझ्याकडे कमीत कमी तीस शेळ्या आहे बारीक.
भारी. हा
आपच्या शाळेत तीस आहे आका दादा.
हा तीस, फक्त सात आठ शेळ्या नॉर्मल म्हणजे त्या मीडियम मापाच्या.
बर, म्हणजे याशी हा याशी ही सात आठ शेळ्या मीडियम मापाच्या.
हा ही बाई ही उभी का ही ही हा अशा सात आठ किंवा ती दाखवली तिकडे चालली का ती ही ही अशा बारीक बारीक पाच सात हे बा हो हे बा विठ्ठलचा बाप का नाही पाहून घ्या, कानाची लेस बा, वस्तू क्वालिटी पाहून घ्या.
हो हो बाकी हे माप मोठं. हम्म हा बरोबर, या मीडियम रेंजचे आहे ना. हो हे बघा कान बघू कान थोडा खाली.
हे बा
हे बघा कान बघा मित्रांनो.
कान पाहून घ्या केवढे आणि देखली आहे पाठ कशी वस्तू खिल्लारी वस्तू म्हणजे पा बकऱ्या कशा खाऊ राहिल्या.
<laughs> हो खिल्लारी बरं. हे बघा आता मित्रांनो बकऱ्या खायला लागला, थोडा पाऊस कमी झाला तरी फवारे चालू आहे बघा.
एक नंबर वस्तू आहे.
हा दोघी गेल्या पाहिजे दोघी.
क्वालिटी एक नंबर आणली होती.
वागरे शिंगायचे
ही येडी वाटा.
हे बघा ही पूर्ण बघा इथं धरून ठेवले त्यांनी.
अण्णा
हे आपण बघा मित्रांनो आता पाठी बांधलेल्या आहेत आणि पाठीमध्ये तुम्हाला एक सुंदरता दाखवतो. म्हणजे जे आपण म्हणतो लांब कान, ते लांब कान म्हणजे मित्रांनो काठेवाडीमध्ये पण लांब कानाची सुंदरता कमी नाही आहे, भरपूर सुंदरता तुम्हाला बघायला बघायला भेटेल इथं. बघायचे कान पाहिलं का एकदम जसे पतिराचे बिटलचे कान असतात ना, असे कान तुम्हाला बघायला भेटेल. बघायचे वाले कसे कान आहे बघा, ही एक, नंतर बघा ही दोन, बघायचे कान, त्याच्यानंतर हे तीन, एकाच घरच्या मित्रांनो या तीन, त्याच्यानंतर
संजय तिकून पाय पुढं
कान पा आका दादा,
ही चार. हे बघा यांचे कान काप कापलेले नाही आहेत, एकाच मालकाच्या
त्या एकाच बालकाच्या चार गेल्या.
आका दादा कान पा इंच आहे वा.
चार इथं. हो ही लय चवडे कान एकदम. त्याच्यानंतर हो इंची बघा इकडची, हे पण बघा.
आणि हा इंच आहे पा, पा इंच आहे पा,
तर कानाची सुंदरता तुम्हाला ही राजस्थानी पतिराजनी किंवा हैदराबादीनी काठेवाडीमध्ये काठेवाडीमध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार.
दोन फूट इंच आहे डायरेक्ट.
इकडे पण बघा
आणि इंच आहे बघा,
बरोबर. त्याच्यानंतर हे बघा, टोटल किती पाठी या?
पुढा पुढा आठ पाठी आहे आकाश दादा.
आठ पाठी तुम्हाला बघायला भेटतील. जर कोणाला घ्यायचं तर आठ पाठी. बोकड तर विकला गेला, पण आता तुम्हाला आठ पाठी घ्यायला भेटते. बोकड तुम्हाला पुन्हा एकदा सोनू भाऊ आणून देतील बोकड. बोकडचं टेन्शन हां, केव्हाही बोकड आणि तुमच्या भागात बरोबर बोकड पाठवून देतील ते, काही टेन्शन नाही, कारण की त्यांच्यापाशी.
बोकड आणून देऊ आपण केव्हा बी कस्टमरला काही टेन्शन नाही बोकड. आणि आकाश दादा चार गाब नाही इंच्यात, चार गाब नाही, चारचे म्हणजे खाली बी निघू शकता किंवा गाव, पण चार पक्क्या गाब नाही.
हो हां, चार पक्के कापणे.
त्याने सांगितलं लागेल तर पुऱ्याचे
हा चार पक्क्या गाब,
हां
बरोबर आहे. चार डायरेक्ट उमटून गेले आमच्या डोळ्या पुढे आज.
चार उमटून राहिले दावा त्यांना पाटा कोणत्या आहे त्या गाबना
बरोबर.
या बा इकडे बा,
ही काही हिने का सोडली इकडे?
गाबना पाटा बा जाऊ राहिली
अ का दादा, या बा,
हां,
गाबना पाटा जाऊ.
कुठे गेलं?
हिने काय सोडलं या बा, दिसलाय का?
हो, हिने गड्डा सोडला.
या बा इकडे बघा पहिले
हां हां दिस. हो हो हो, हे बघा. हं, हो, पक्के पक्के.
प्युअर चिक. हा या बा
हम्म, नाही ती नाही.
इने या बा, ही आहे पा तोलावर लगेच.
हा, ही लागली बघ. हो हो
ही गाभण आहे,
या बा इकडे बघा,
हो, हे बघा, पक्क ठीक.
अशा आहे गाभना आकाश दादा.
हो, ही पण असेल बहुतेक मोठी इकडची.
ही बाई मोरी बी गाभण इकडे.
ही मोठी बी आकाश दादा. या बा इकडे बघा, हे बा पक्के.
हम्म,
या तीन थोडे लेट आहे बुवा.
हो, हे बघा, फाटी पण आहेत, मोठ्या शेळ्या पण आहेत. सोडा.
कधीही कॉल करा, कधीही भेटून जातील.
बरोबर, बारा महिने कधी.
समजा या विकल्या पण गेल्या, पुन्हा कोणाला पाहिजे तर हिच्यापेक्षा मोठी क्वालिटी, ह्या क्वालिटी भेटून जातात पाटा.
हो हो, फक्त मित्रांनो घ्यायचं असेल तरच कॉल करा, विनाकारण कॉल करू नका. फक्त तुमचं घ्यायचं सहा महिन्याला असेल तुम्ही आता कॉल करशाल.
क्वालिटी चांगली, ज्याने बी घेतला त्याचा फायदा आहे भाडांमध्ये आकाश दादा.
हो बरोबर बरोबर. हो
हो
आजची जी गाडी होती आकाश दादा एकदम टॉप क्वालिटी गाडी बनवली होती.
हो
अशी गाडी माझी मागच्या वर्षी आली होती, इथं हायवेला उतरवली होती आपण, हायवेला मोऱ्या शेळ्या आणल्या होत्या आपण, त्या हिंगोलीवाल्यांना दिल त्या मागच्या वर्षी आपण त्या क्वालिटी आणि त्याच मालकाच्या शेळ्या इंडियातल्या.
बरोबर. हो, हायवेला उतरवले होते मोऱ्या शेळ्या. हो बरोबर. हो बरोबर.
हो म्हणजे टॉप क्वालिटी आणली होती आजची. पण अजून पण माझ्याकडे मोठ्या मापाच्या आहे ना वीस शेळ्या आहे, वीस शेळ्या मोठ्या मापाच्या.
हो, वीस शेळ्या. बरोबर
आता हे माप काय कमी आहे का बघा बरं का तुम्ही, कुठं चाललंय माप, कुठं चालली वस्तू, हा कोणता माप आहे पहा बरं का माप
बरोबर. हे का? हो, हे का पुरी डबल हड्डी शेळी आहे मग.
आणि हे बी
बरोबर.
शेळ्या लई मोठे अजून हलक्या शेळ्या.
मापा आकाश दादा, हे आपण धरून धावली नाही बरं तिथे त्या सावट्या तुम्हाला धरून धावल्या ना आपण त्या दहा अकरा शेळ्या तुमच्या ती धावली बी नाही अजून.
हां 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 बरोबर.
पहा ही शेळी,
हो
वस्तू म्हणजे वस्तू एक नंबर,
बरोबर
पहा शेळी,
एक नंबर माप आला होता आजच्या गाडी,
बरोबर. आता लागल्या कुठं तर खायला शेळ्या.
टॉप क्वालिटी.
हे पण बघा.
पहा वस्तू. शेळ्या भरपूर आहे अजून आपल्याकडं, वीस ते पंचवीस अजून टॉपच्या क्वालिटीच्या शेळ्या आपल्याकडे.
बरोबर बरोबर.
हे बा पाटा.
हे पाटा बघा, चला पाटा सोडून दाखवा तुम्हाला.
सोड पाटा. नेमकं आज पाणी येऊन गेला, पाणीमुळे उपाशी
हां,
हा
मनावर
हे बघा.
जे मोकळ्या
हे बा मोठ्या कानावाला आहे.
हे मोठ्या कानवाले बघा. आता हिचे कान बघा.
बघा, हिची बघा.
बरोबर. ही पण बघा. बघायचे कान कवडे लंबे आहेत.
हे बा, ही बा बघा.
हम्म.